गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे विरुद्ध गिरीश महाजन हा वाद चांगलाच पेटलाय. हनी ट्रॅप प्रकरणात अटक झालेल्या प्रफुल्ल लोढासोबत गिरीश महाजनांचे संबंध असल्याचे आरोप खडसेंकडून करण्यात आले. तर गिरीश महाजन यांनीही यावरून खडसेंवर आरोप केले. एकीकडं खडसे विरुद्ध महाजन असा हा वाद सुरू असताना रविवारी सकाळी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकरांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पुण्यात चालू असलेल्या रेव्ह पार्टीवर झालेल्या छापेमारीत पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. पण खडसेंच्या जावयांना अटक झाल्यामुळं यावरून आता राजकीय आरोपांना सुद्धा उधाण आलंय. विरोधकांच्या आरोपांना उत्तर देता येत नाही म्हणून आता त्यांच्या कुटुंबियांना अडकवण्याचा हा सरकारचा डाव असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. तर मंत्री गिरीश महाजन यांनीही या प्रकरणावरून आता खडसेंना चांगलंच टार्गेट करायला सुरुवात केली आहे. हे प्रकरण नक्की आहे काय? पुणे पोलिसांकडून मध्यरात्री रेव्ह पार्टीवर कारवाई कशी करण्यात आली? यात खडसेंच्या जावयाला अटक झाल्यामुळं यावरून राजकारण कसं तापलंय त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. पुण्यातला खराडी परिसर उच्चभ्रू लोकांची वस्ती असलेला भाग म्हणून खराडी परिसर ओळखला जातो. या खराडीतील एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये दोन रूम्स ऑनलाईन पद्धतीनं बुक करण्यात आल्या होत्या. हाऊस पार्टीसाठी या रूम्स बुक करण्यात आल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं. पण या पार्टीत काहीतरी चुकीचा प्रकार घडणार याची पोलिसांना कुणकुण लागली होती. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला या पार्टीबद्दल माहिती मिळाली. त्यामुळं शनिवारी मध्यरात्री गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून या रूम्सवर धाड टाकण्यात आली. मध्यरात्री अडीच ते तीनच्या दरम्यान या धाडी टाकण्यात आल्या. यावेळी तिथं पाच पुरुष आणि दोन महिला या पार्टी करत होत्या. या पार्टीत दारूचं सेवन केलं जात होतं. तसंच हुक्का आणि काही प्रमाणात अंमली पदार्थांचं सेवनही केलं जात असल्याचं पोलिसांना आढळून आलं. त्यामुळं ही पार्टी फक्त हाऊस पार्टी नसून तिथं रेव्ह पार्टी सुरू असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी पाच पुरुष आणि दोन महिलांसह सात जणांना ताब्यात घेतलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे यामध्ये ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसेंचे पती pranjal khewalkar यांचाही समावेश होता. पोलिसांनी pranjal khewalkar यांनाही ताब्यात घेतलं असून आता त्यांची चौकशी केली जाते. दरम्यान या सातही जणांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. या धाडीचा व्हिडिओ सुद्धा माध्यमांकडून समोर आलाय. याबाबत पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पुण्यातल्या खराडी परिसरात स्टे बर्ड या स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये pranjal khewalkar यांच्या नावानं एकशे एक आणि एकशे दोन नंबरच्या दोन रूम्स बुक करण्यात आल्या होत्या. यातली एक रूम चोवीस जुलै ते सत्तावीस जुलै तर दुसरी रूम सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत बुक करण्यात आली होती. बी एन बी ॲपवरून या रूम्स ऑनलाईन पद्धतीनं बुक करण्यात आल्या होत्या.
दहा हजार पाचशे रुपये या रूम्ससाठी भरण्यात आले होते. हाऊस पार्टीसाठी या दोन रूम्स बुक करण्यात आल्या होत्या. याबाबत पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली. या पार्टीत अंमली पदार्थांचं सेवन होणार आहे अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती, पण तिथं प्रांजल खेवलकर उपस्थित असतील याबाबत आम्हाला कोणतीही माहिती नव्हती असं पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान या पार्टीतल्या सगळ्या आरोपींची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून त्यामध्ये अंमली पदार्थांचं सेवन नक्की कोणी केलं होतं याची माहिती मिळणं शक्य होणार असल्याचंही पोलिसांनी म्हटलंय. पण या प्रकरणात प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्यामुळं पोलिसांनी हडपसर इथल्या खेवलकर यांच्या घरावरही छापेमारी केली. पुण्यातल्या हडपसर भागात प्रांजल खेवलकर आणि रोहिणी खडसे यांचा साईकृपा नावाचा बंगला आहे. स्वतः प्रांजल खेवलकर यांना बंगल्यावर आणून हाऊस सर्च करण्यात आलं. खेवलकर यांच्या बंगल्यावर तासभर झालेल्या हाऊस सर्चमध्ये पोलिसांनी लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि हार्ड डिस्क जप्त केली आहे. रेव्ह पार्टीसाठी वापरण्यात आलेले अंमली पदार्थ नक्की कुठून आले होते याचा शोध आता पोलिसांकडून घेतला जातोय. त्याचसाठी खेवलकर यांच्या बंगल्यावर छापेमारी करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार प्रांजल खेवलकर आणि त्यांच्यासोबतचे इतर सहकारी सुरुवातीला पुण्यातल्या एका पबमध्ये गेले, पण तेव्हा रात्रीचे दीड वाजल्यामुळं पब बंद होता. त्यानंतर त्यांनी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाण्याचाही प्रयत्न केला, पण तिथेही त्यांना एंट्री न मिळाल्यामुळं त्यांनी बी एन बी ॲपवरून या रूम्स बुक केल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. याबाबत प्रांजल खेवलकर यांनी मात्र माध्यमांशी संवाद साधायला नकार दिलाय. पण आता यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांना अटक झाल्यामुळं आता राजकीय आरोप प्रत्यारोपांनीही चांगलाच पेट घेतलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून सरकारवर आरोप केलेत. दोन दिवसांपासून खडसे सरकारच्या विरोधात आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधात ठामपणे बोलतायत. त्यानंतर पुढच्या चोवीस तासात ही कारवाई झाली आहे. एकनाथ खडसे यांनी जे आरोप केले त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे. गिरीश महाजन नावाचा सांड हा मोकाट सुटलेला आहे. याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही असा खळबळजनक दावा राऊतांकडून करण्यात आलाय. एकनाथ खडसे दोन दिवसांपासून सरकारवर तुटून पडले, त्याची किंमत ते मोजतायत असंही संजय राऊतांनी म्हटलं. तर एकनाथ खडसे यांनी यावरून प्रतिक्रिया देताना हे होणारच होतं, असा ट्रॅप होणार याची मला कल्पना होती असं म्हणत सरकारवर टीका केली. दरम्यान सरकारमधले मंत्री गिरीश महाजन यांनीही पत्रकार परिषद घेत याबाबत आपली प्रतिक्रिया दिली. मी पंढरपूरला होतो, मला याबाबत सकाळीच माध्यमांकडून माहिती मिळाली. जी माहिती हाती आली आहे त्यानुसार एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर हे या पार्टीत होते, त्यांनीच ही पार्टी आयोजित केली होती असं महाजन म्हणाले. तसंच एकनाथ खडसेंच्या आरोपांना महाजनांनी उत्तर दिलंय. हा ट्रॅप होणार हे खडसेंना माहीत होतं, तर त्यांनी जावई बापूंना अलर्ट करायचं होतं. या गोष्टीला काही अर्थ नाही, जे झालंय ते मान्य केलं पाहिजे. प्रत्येक वेळी षडयंत्र कसं असू शकतं?
आता जे काय असेल ते तपासात समोर येईल. खडसे यांचे जावई हे कोणी लहान मूल नाही, त्यांना कडेवर उचलून तिथं नेलं असं तर होऊ शकत नाही. ह्या प्रकरणात चौकशी होणं गरजेचं आहे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे, असं गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. एकंदरीतच पुण्यातल्या रेव्ह पार्टीत एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक झाल्यामुळं यात राजकीय षडयंत्र असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. तर ही कारवाई पोलिसांच्या तपासाचा भाग असल्याचं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. पण आता या प्रकरणात कोणते खुलासे होणार, कोणते राजकीय आरोप प्रत्यारोप केले जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.